नगर परिषद जे आता सध्या निवडणूक लागली आहे, ते पारडं कुणाचं जड आहे काय?
पारडं महाविकास आघाडीचं जड आहे. पारडं कुणाचं जड आहे हे विचारायची गरजच नाही आहे, कारण आम्ही उमेदवारच असे दिलेले आहेत की जे शहरातल्या लोकांसाठी झटणारे, ज्या शहरातल्या लोकांसाठी जो काम करतो असे उमेदवार बघून दिलेले आहेत. आमच्या नगराध्यक्षाताई मंजुषाताई माडजे ह्या स्वतः वकील आहेत. पहिलं नगराध्यक्षपद तिने तुळजापूरला भोगलेलं आहे. त्यामुळं ज्यांना पूर्वीपासूनच अनुभव आहे अशाच व्यक्तिमत्वाला आपण दिलेलं आहे. आमचं ध्येय दृष्टिकोन एकच आहे की बाबा आपण जो दिलेला उमेदवार आहे तो औसा शहरासाठी, औसाच्या शहराच्या विकासासाठी काय करू शकतो ह्यावरती आपण विचार करून अवलंबून त्या पद्धतीचा उमेदवार दिलेला आहे. आम्ही एकच मनस्थिती केली आहे की आपला उमेदवार लातूरात राहणारा नाही आहे, तशी भाजपनं दिलेला उमेदवार आहे. भाजपनं दिलेला उमेदवार कुठला आहे? हा लातूरचा आहे. नगराध्यक्षाच्या उमेदवाराला भेटायला काय इतर लोकांनी किंवा इलेक्शन झाल्यानंतर काय लातूरला जावं, त्यामुळं आम्ही उमेदवार हा महाविकास आघाडीचा औशातलाच दिलेला आहे.